खुशखबर, खुशखबर, आनंदाची बातमी. सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबरी आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. कारण महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः जे आहे ट्विटर आणि फेसबुकवर आत्ता लगेच 3 मिनटाआधी ट्विट करून सांगितलं की ऑक्टोबर महिन्याचा 16 हप्ता कधी मिळणार म्हणून. तर चला त्यांनी काय सांगितलं बघूया. बघा, त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड ज्योत जी आहे सुरू राहणार आहे. कारण हा त्यांनी प्रण घेतलेला आहे की जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना सुरू राहील म्हणून. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना, होय, सर्व पात्र लाभार्थ्यांना जे आहे पैसे येणार आहे आणि त्या पैशाची तारीखसुद्धा सांगितलेली आहे स्पष्ट भाषेमध्ये. बघा पुढे काय म्हणलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण महिला स्वतः जे आहे eKYC करून घ्या आणि लगेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला उद्या दिनांक 4 नोव्हेंबरपासून सकाळपासून पैसे येणार म्हणजे येणार. कारण आपल्या चॅनल नेहमी खरी आणि सत्य माहिती मी देत असतो. मी कामात असल्यामुळे तुम्हाला जे आहे ऑडिओ व्हिडिओ बनवत आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि सांगा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे उद्यापासून सर्व महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी मिळणार आहे म्हणजे मिळणार आहे. कारण स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. उद्या 100% पैसे येणार म्हणजे येणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतकं. उद्या किती वाजता पैसे आले की मी लगेच उद्या व्हिडिओ बनवतो. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.